नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत Pond's natural glow face powder. अशी आहे याची outer packaging. Instantly brighten skin करते, स्मूथ स्किन करते, इवन टोन देते. ह्याच्यात दोन शेड आहेत, पिंक ग्लो आणि बीबी ग्लो. या पॅकेजची किंमत आहे एकशे पस्तीस रुपये, पण ब्लिंकिटवरून हे फक्त एकशे बावीस रुपयाला मिळालेले आहे व फक्त पाच मिनिटाच्या मध्ये ते घरी आलेले आहे. हे आपल्याला इन्स्टंट नॅचरल पिंक ग्लो देते, डार्क स्पॉट कवर करते, ऑइल कंट्रोल करते, स्किन टोन मॅचिंग करते, कवर स्पॉट करते आणि ग्लो देते. चला आता ॲक्च्युअल प्रोडक्ट कसं आहे ते पाहूया. खूप छान पॅकेजिंग आहे याची. पिंक कलरमध्ये पॅकेजिंग आहे. चला तर आपण प्रोडक्ट उघडून बघूया. ह्याच्यामध्ये हे ॲप्लिकेटर येतो, इझी यूज ॲप्लिकेटर आहे. चला तर आपण हे फ्लॅप उघडून बघूया. हे असं स्टिक केलेलं असतं आणि आतमध्ये सगळे होल्स आहेत. अशी रीतीने टॅप करून पावडर खाली पाडायची आहे, पण ह्याच्याने खूप कमी पावडर पडते, त्यामुळे आपण आता लीड काढून बघूयात. हे आहे ॲक्च्युअल पावडर व खूप छान पिगमेंटेशन आहे याची, बघू शकता तुम्ही. खूप छान पावडर आहे, मला तर पर्सनली खूप आवडली. तर आपल्याला ऑर्डर करायची असेल तर ब्लिंकिटवरून ऑर्डर करू शक करू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.